आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. नागरी विमानांची ढाल करत सुमारे 400 ड्रोनच्या सहाय्यानं भारतात 36 ठिकाणी घुसखोरी करून हल्ल्याचा प्रयत्न. भारताकडून चोख प्रत्युत्तर. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल करण्याचे तसंच जिल्हास्तरावर वॉर रूम स्थापित करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. महत्त्वाच्या पदांवरच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 880 अंकांची घसरण. सीमा भागातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर IPL cricket सामने आठवडाभरासाठी स्थगित आणि खेलो इंडियाच्या पदकतालिकेत महाराष्ट्र अव्वल स्थानी कायम. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच असून काल रात्री पुन्हा एकदा पश्चिमेकडच्या भारतीय हवाई हद्दीचं उल्लंघन करत घुसखोरी करत हल्ल्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानच्या या कृतीला भारतानं चोख उत्तर दिल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं आज नवी दिल्लीत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, विंग कमांडर व्योमिका सिंह आणि कर्नल सोफिया कुरेशी यांनी दिली. पाकिस्ताननं नागरी विमानांचा ढालीसारखा वापर करत सुमारे 400 ड्रोनच्या साहाय्यानं भारतातल्या लेह ते सिरक्रीक दरम्यान 36 ठिकाणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती सोफिया कुरेशी यांनी दिली. पाकिस्ताननं केलेल्या या कृतीला भारतानं चोख प्रत्युत्तर देत हवाई हल्ल्याचा कट उधळून लावला. पाकिस्ताननं पाठवलेले ड्रोन भारतानं 4 ड्रोनच्या मदतीनं नष्ट केले. पाकिस्तानच्या ड्रोनची फॉरेन्सिक चाचणी केली असता हे ड्रोन तुर्की बनावटीचे असल्याचं स्पष्ट झाल्याचं व्योमिका सिंग यांनी सांगितलं. ड्रोन हल्ल्यांबरोबरच नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं जोरदार गोळीबार सुरू केला. या गोळीबारात भारतीय लष्कराचे काही जवान जखमी झाले. भारतीय लष्करानं दिलेल्या सडेतोड प्रत्युत्तरात पाकिस्तानचं मोठं नुकसान झाल्याची माहिती सिंग यांनी दिली. कालचे हवाई हल्ले आपण केले नसून हा भारताचा कांगावा असल्याचा दावा पाकिस्ताननं केल्याची माहिती परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी दिली. काल जे काही घडलं त्याला भारतानं जबाबदारी सांभाळत चोख उत्तर दिलं असून या हल्ल्याची माहिती आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या बैठकीत देणार असल्याचंही मिस्री यांनी सांगितलं. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल करण्याचे तसंच जिल्हा स्तरावर वॉर रूम स्थापित करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेकडून राज्यातल्या सुरक्षा सज्जतेचा आढावा घेण्यासाठी मुंबईत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी उपस्थित होते. युद्धस्थितीत बचावासाठी करण्याच्या विविध हालचालींची माहिती आणि प्रशिक्षण नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना द्यावं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ब्लॅकआउटच्या वेळी विशेषतः रुग्णालयांबरोबर समन्वय यंत्रणा उभी करावी. मुंबई महानगर विकास क्षेत्रातल्या सर्व महानगरपालिकांना देखील या जनजागृतीत सहभागी करून घ्यावं. पोलिसांनी अधिक सतर्क राहून गस्त आणि बंदोबस्त वाढवावा अशा सूचना त्यांनी दिल्या.
जिल्हाधिकाऱ्यांना आपत्कालीन निधी आजच मिळणार असून तातडीच्या साहित्याची खरेदी आवश्यकतेनुसार तात्काळ करून घ्यावी. सैन्याच्या हालचालींचं चित्रीकरण करणं आणि समाज माध्यमांवर ते प्रसारित करण्याबद्दल तात्काळ गुन्हे दाखल करावे. सायबर सेलनं याकरता समाज माध्यमावर लक्ष ठेवावं, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या महत्त्वाच्या पदांवरच्या, विशेषतः आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन इत्यादी विभागातल्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर वृत्तवाहिन्या, डिजिटल मंच आणि वार्ताहरांनी भारतीय सशस्त्र दलांच्या हालचाली आणि कारवायांचं थेट प्रक्षेपण करू नये, अशी सूचना संरक्षण मंत्रालयानं आज केली. अशी संवेदनशील आणि गोपनीय माहिती प्रसारित केल्यामुळे सशस्त्र दलांच्या कामात अडथळा येऊन नागरिकांचा जीव धोक्यात येऊ शकतो, असं संरक्षण मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. देशात इंधनाचा पुरेसा साठा असून त्याचं वितरणही सुरळीत सुरू असल्याची माहिती इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड IOCLनं दिली. नागरिकांनी घाबरून न जाता इंधनाचा अतिरिक्त साठा करू नका आणि अनावश्यक गर्दी टाळा, असं आवाहनही IOCLनं केलं आहे. देशातल्या सर्व केंद्रांवर इंधन आणि LPGचा पुरेसा साठा असल्याचंही IOCLनं सांगितलं आहे. आपण भारतीय शांतताप्रिय आहोत. युद्ध आपला रस्ता नाही, मात्र आपल्यावर हल्ला झाला तर संरक्षणाची जबाबदारी आपण घेतो, असं प्रतिपादन माजी संरक्षण मंत्री शरद पवार यांनी केलं. सातारा इथं कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय सैन्यदलाच्या कामगिरीचा अभिमान वाटतो, असंही पवार म्हणाले. पूर्वी सैन्यदलात महिलांना स्थान नव्हतं, मात्र आपल्या संरक्षण मंत्रिपदाच्या कार्यकाळात महिलांना सैन्यदलात 9% आरक्षण दिला, याचं स्मरण पवार यांनी केलं. महिलांना सैन्यदलात समाविष्ट करण्याचा निर्णय महिला अधिकाऱ्यांनी सार्थ ठरवल्याचं पवार म्हणाले. आकाशवाणी मुंबई केंद्रावरून प्रसारित होणाऱ्या काही बातमीपत्रांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. त्यानुसार दुपारी 3चं प्रादेशिक बातमीपत्र 3 वाजून 20 मिनिटांनी, संध्याकाळी 5 वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र 5 वाजून 20 मिनिटांनी, तर रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र 8 वाजून 20 मिनिटांनी प्रसारित होईल. आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाचा कार्यक्रम वृत्तविशेष आणि अर्थविशेष संध्याकाळी 7:15 ऐवजी रात्री 8:30 वाजता प्रसारित होईल. पुढील आदेश येईपर्यंत हे बदल कायम राहतील. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारत आणि पाकिस्तानमधल्या तणावपूर्ण वातावरणाचा परिणाम आज भारतीय शेअर बाजारांवर झाला. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 880 अंकांची घसरण झाली आणि तो 79,454 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 266 अंकांची घसरण नोंदवत 24,008 अंकांवर बंद झाला. स्टील, पोर्ट्स, सिमेंट या क्षेत्रांमध्ये आज घसरण झाली. दक्षिण कोरियाचा कॉस्पी, शांघाय SSE composite तसंच हाँगकाँगचा हँगसेंग हे आशियाई शेअर बाजारही आज घसरले. जपानच्या निक्कीमध्ये मात्र आज वाढ दिसून आली.
भारत आणि पाकिस्तान दरम्यान वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं IPLचे आजपासून पुढचे सर्व सामने आठवडाभरासाठी स्थगित केले आहेत. त्यानंतर परिस्थितीचा आढावा घेऊन संबंधितांशी चर्चा करून स्पर्धेचं पुढचं वेळापत्रक जाहीर केलं जाईल, असं BCCIनं स्पष्ट केलं. सद्यस्थितीत BCCI देशासोबत खंबीरपणे असून भारत सरकार, सशस्त्र दल आणि देशवासियांच्या पाठीशी असल्याचं पत्रकात म्हटलं आहे. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं कालच पदकाचं अर्धशतक पूर्ण केलं आणि आतापर्यंत 23 सुवर्ण, 19 रौप्य आणि 16 कांस्य अशी एकंदर 58 पदकं पटकावत पदकतालिकेत अव्वल स्थान कायम राखलं आहे. नेमबाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या पार्थ माने आणि शांभवी क्षीरसागर यांनी 10 मीटर एअर रायफल युवा गटाच्या मिश्र संघामध्ये सुवर्णपदक पटकावलं. या नेमबाजी स्पर्धेत शांभवीचं दुसरं सुवर्णपदक आहे. खो खोमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी अभिमानास्पद कामगिरी करत सलग सातव्यांदा सुवर्णपदक पटकावलं, तर मुलींच्या संघाला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. पुरुष आणि महिला अशा दोन्ही सामन्यात महाराष्ट्राला ओदिशाबरोबर लढत द्यावी लागली होती. कर्णधार राज जाधवच्या नेतृत्वाखाली मुलांच्या संघानं ओदिशाला 34-25 असा नमवून 9 गुणांनी विजय मिळवला. मुलींच्या संघाला मात्र अंतिम फेरीत ओदिशाकडून पराभव पत्करावा लागला. दोन्ही संघ बलाढ्य असल्यामुळे अंतिम सामना चुरशीचा झाला. नांदेड जिल्ह्यातल्या शहीद जवान सचिन यादवराव वनंजे यांच्यावर आज देगलूर इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. 6 मे रोजी श्रीनगरच्या तंगधार इथं जात असताना सैन्यदलाचं वाहन खोल दरीत कोसळून झालेल्या अपघातात त्यांना वीरमरण आलं. 2017मध्ये ते भारतीय सैन्यदलात भरती झाले होते. सुरत ते चेन्नई या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या महामार्गामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिक विकास होणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज दिली. अहिल्यानगर जिल्ह्यात 1380 कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं भूमिपूजन केल्यानंतर ते बोलत होते. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणा याला आज NIA अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या विशेष न्यायालयानं 6 जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी दिली आहे. 28 एप्रिल रोजी 18 दिवसांचा रिमांड संपल्यानंतर राणाला NIA कोठडी वाढवण्यासाठी न्यायालयात हजर करण्यात आलं. अमेरिकेतून भारतात नुकतंच प्रत्यार्पण करण्यात आलेल्या राणावर 26/11च्या हल्ल्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सूचना, माहिती आणि नकाशे असलेले हस्तलिखित नोट्स डेव्हिड हेडलीला दिल्याचा संशय आहे. हवामान. गेल्या 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात लक्षणीय घट झाली. कोकणात काही ठिकाणी किंचित घट झाली. राज्याच्या चारही विभागांमध्ये आठवडाभर तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. पुढचे 4 दिवस तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानच्या कुरापती सुरूच. नागरी विमानांची ढाल करत सुमारे 400 ड्रोनच्या साह्यानं भारतात 36 ठिकाणी घुसखोरी करून हल्ल्याचा प्रयत्न, भारताकडून चोख प्रत्युत्तर. राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल करण्याचे तसंच जिल्हास्तरावर वॉर रूम स्थापित करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. महत्त्वाच्या पदांवरच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सुट्ट्या रद्द. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये 880 अंकांची घसरण. सीमा भागातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर IPL cricket सामने आठवडाभरासाठी स्थगित आणि खेलो इंडियाच्या पदकतालिकेत महाराष्ट्र अव्वल स्थानी कायम. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:20 आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.